HARALWADI येथील दलित वस्ती निधी अंतर्गतची कामे इतर परिसरात करण्यात येत आहेत. या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मोहोळ तालुक्यातील HARALWADI येथील दलित वस्ती निधी अंतर्गतची कामं इतर परिसरात करण्यात येत आहेत असा आरोप करत या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी HARALWADI ग्रामपंचायत सदस्य कैलास ऐवळे यांनी पत्रकार परिषदेत केली. या गावात सध्या पंधराव्या वित्त आयोगातून पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. दलित वस्ती योजनेअंतर्गत तीन लाख रुपये निधीतून हे काम मंजूर आहे. मात्र दलित वस्तीमध्ये हे काम करण्याऐवजी ते दुसरीकडे करण्यात येत आहे. हे काम तात्काळ थांबवण्यात यावं, दलित वस्तीमध्येच हे काम करण्यात यावं. याबाबत सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना निवेदन देण्यात आलं होतं. या प्रकरणी संबंधितांवर कारवाईची मागणी करण्यात आली, परंतु अद्यापही कोणतीही कारवाई झाली नाही. महाराष्ट्र जलजीवन मिशन योजनेमधील दलित वस्त्यांमध्ये आतापर्यंत महाराष्ट्र जलजीवन मिशन योजना येथील दलित वस्त्यांमध्ये आतापर्यंत पोहोचली नाही. या प्रकरणी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा कैलास ऐवळे यांनी दिला.
दलित वस्तीमध्ये जे पाण्याची टाकी बांध बांधण्यासाठी मंजूर आहे पाणी पुरवठ्याकडून, ते काम सरपंच आणि ग्रामसेवकांनी दुसरीकडे वळवून मग ते काम ज्या ठिकाणी व्हायचं दलित वस्तीमध्ये पाहिजे तर त्या दलित वस्तीमध्ये न करता दुसरीकडे बांधकाम चालू आहे. तसं आम्ही शिवसाहेबांना निवेदन केलेलं आहे, तरी त्यावर अजून कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आणि सध्या जलजीवन योजनेचे काम मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष चालू आहे, तरी अजून दलित वस्तीमध्ये कुठल्याही पाण्याची सोय किंवा जलजीवन योजनेचे म्हणजे पाण्याची सोय झालेली नाही. पाण्यासाठी आमचे दलित आता सध्या वंचित आहेत, अजूनसुद्धा पाणी मिळत नाही आम्हाला. म्हणजे निधी मंजूर आहे पण तो दुसरीकडे वळवला जातो, त्यामुळे आम्हाला आतापर्यंत पाणी बायकांची, मुलांची, लहान मुलांची नाही का बाहेरून लांबून पाणी आणावं लागतं, त्यामुळे खूप हाल होते त्यांचे. आणि दलित वस्तीचा पाच चार ते पाच वर्षात दलित वस्तीचा पंधरा टक्के निधी जो येतो तो निधीसुद्धा कुठं खर्च केलेला अजूनही देत केला नाही. आणि मी जर विचारलं, मी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने जर विचारलं तर ते सांगतात की उडवडीच उत्तर देतात, कुठलंही आम्हाला योग्य उत्तर देत नाहीत.
या पत्रकार परिषदेला सागर गायकवाड, हनुमंत ऐवळे, शिवाजी गायकवाड, राहुल जावीर आदी उपस्थित होते.